हे बघा, माझ्या हे घराचं अंगण आहे आणि अंगणाच्या खालच्या बाजूला ना हे बघा कापरी गोंडा एवढा फुलला आहे ना, पण एकच झाड आलाय, पण किती फुलला आहे तो बघा. मी वर भरपूर टाकते, पण ना या चिमणी वगैरे पाखरं वगैरे ना नाही ठेवत हो. सगळं ना माती उकरून उकरून ना त्यातली कीड मुंगी वगैरे खातात. मग त्या बिया असतात ना गोंड्याच्या, कसे रुजणार ना ते. हे बघा, ही चहाची पात आहे आणि ही मिरची बघा आहे ना, बघा किती लाल लाल झाले. हे बुलबुल पाखरं येऊन आहे ना सर्व लाल मिरची ना अख्खीच्या अख्खी खातात. हे बघा आहे ना मस्त. त्याच्यामध्ये ना या कॅनामध्ये भरपूर सारी मी झाडं रुजवली होती. मी तुम्हाला सांगितलं होतं ना, वांग्याची, हे टमाटरची पण आहेत. पण हे टमाटरचं झाड एवढं मोठं झालं आहे, पण हे बघा त्याच्यावर कीड पडली. बघितलं कसं घर केला नाही ते बघा, अजून दाखवते तुम्हाला. हे बघा, अरे अरे अरे, हे बघा अंडी बघा तिची. हे बघा, हे दोन्ही कसं मिळून बघा हे चिटकवलं आणि आहे बघा. हे बघा, आणि हे बघा कसं कोका तयार केला आणि बघा ते पान वेगळंच होत नाही, एवढं चिटकवलं नाही आहे. तर मी हे सर्व ना कापून टाकणार. हे बघा किती सारं, हे बघा आहे ना, हे बघा. तर हे सर्व मी कापणार, नाही तर दुसरं झाड पण खराब करतील. हे माझं दुसरं झाड चांगलं झालं आहे बघा, याला बारीक बारीक कळ्या पण आल्यात. हे बघा, आता हे पण खराब करतील. हे बघा किती मोठं झालं आहे झाड, हे पण खूप मोठं झालेलं, माहिती नाही याच्यावरती कशी काय कीड पडली. आता मी हे कापून टाकणार आणि गोमूत्र आणि पाणी मिळून आहे ना त्याच्यावरती फवारा करणार. आता हे सर्व मी कापून टाकणार. ही मोहरीची भाजी किती छान झाली आहे बघा. हे बघा मस्त भरपूर झाले. आता मी काढेन एकदा हिची भाजी मोहरीची आणि करेन, नाहीतर मग नाही काढली ना तर मग हे बघा अशा शेंगा येतात, राईच्या शेंगा. हे बघा किती शेंगा आल्या, ते आता मी काढेन. लिंबू मी एवढे काढले तरी पण आलेत बघा परत लिंबू. हे बघा दिसतोय, जरा उंच आहे, माझा हात नाही लागत आहे. हे बघा आहे ना, इथे आतमध्ये पण लागलेत वर, ते दिसत नाही आहेत. हे बघा इथले भरपूर भर येतो आता ह्या टायमामध्ये लिंबूला सुद्धा. हे बघा, हे आहे लिंबूचं झाड. हे बघा, हे लिंबूचं झाड आहे आणि त्याच्या मुद्याला बघा यांनी कसं केला नाही आहे, किती उंच टाकला नाही आहे बघा माती. आणि याच्या मधोमध असं पाणी टाकतात, म्हणजे पाणी बाहेर जात नाही. आणि 2 दिवस जरी नाही टाकलं ना पाणी तरी काय फरक पडत नाही, कारण का हे एवढं मातीचं पूर्ण गोल केलं आहे ना, ते ओलं राहिलं ना का त्याला तेवढं पाणी मिळतं. त्याच्यात 2 रामफलीची पण झाडं रुजून आलेत. हे बघा, खूप मेहनत घेतात हो हे सुद्धा झाडांची. आणि आम्ही मेन म्हणजे आम्ही ना पाणी वाया घालवतच नाही. कसलंही पाणी असू दे ना, आम्ही डब्यात घमेल्यात जमा करून प्रत्येक झाडाच्या मुदामध्ये वगैरे टाकतो. आज ह्याच्यात तर उद्या त्याच्यात, असं करून. हे फणसाचं झाड आहे. गेल्या वर्षी पण मोडलं होतं हे झाड आणि ह्या वर्षी पण पावसामध्ये मोडलं बघा, पूर्ण भुंड झालं होतं. आता नवीन फुटले त्याला पालवी, पण अजून काय फणसाच्या कोवऱ्या कुठे दिसत नाहीत. काय माहिती येतील की नाही ते. झाड तर झालंय बऱ्यापैकी बघा, पूर्ण गच्च भरलंय झाड. आता येतील की नाही माहिती नाही फणस त्याच्यावर. हा ना पावसाळ्यामध्येच पिकतो, पण आता यायला तर हवे, अजून काय आलेले नाही. बघूया आता. घेवडी आम्ही 8 दिवसापूर्वीच काढली होती मोठी परडी भरून. आता पुन्हा बघा केवढे दाणे दाणे झालेले दिसतात आहेत. हे बघा भरपूर परत झाले. काढून ठेवणार आता पुन्हा, नाहीतर माकड ठेवणार नाहीत, खारुताई ठेवणार नाहीत आणि राहिले तर कीड पडेल. आता तांबाट्यावरच बघा किती कीड पडले. या बघा महिला निघाल्या विहिरीवरती पाणी भरायला. इथे देवलाचं काम चालू आहे ना, हे बघा. मग जेवण खाऊन सर्व तिथेच आहे, चाय नाश्ता वगैरे. या बघा चालल्या विहिरीवर पाणी भरायला. कसं छान वाटतंय ना कोकणामध्ये. चौघी जणी चालल्यात. हे माझ्या अंगणामध्ये गणेशाचं मंदिर आहे मित्रांनो. मग आम्हाला कसली भीती आहे, गणपती बाप्पा माझ्या अंगणात आहे. समोर आमच्या घरासमोर बल्लेश्वर आहे, बल्लेश्वराचं मंदिर आहे. मग कसली भीती आहे की नाही. चला, माझे व्हिडिओ कसे वाटले नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.